सर्वात मोठी बातमी, अजित पवार हे माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले की कृषी विभागाच्या घोटाळ्यामध्ये धनंजय मुंडेंचा कुठेही दोष आढळला नाही. त्यामुळेच न्यायालयाने त्यांना क्लीनचिट दिली आहे. जी काही बदनामी व्हायची होती ती झाली. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्यांची बदनामी झाली. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याबद्दलही पोलीस यंत्रणा कार्यवाही करीत आहे. कृषीच्या बाबतीत त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत त्याबाबत न्यायालयाने निकाल दिला आहे. ज्यांनी याचिका केली त्यांनाही 1 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च आहे, असं अजित पवार म्हणाले. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी देणार का, या प्रश्नाच्या उत्तरात अजित पवार म्हणाले की त्यांच्याबाबत अजून एका गोष्टीसंदर्भात आम्ही माहिती घेत आहोत. त्याची न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर वस्तुस्थिती पुढे येईल. अशाच पद्धतीने त्याच्यात त्यांचा दुरान्वयही संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं म्हणत अजित पवारांनी एकप्रकारे भविष्यात धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश करण्याचे संकेत दिले.